ajitpawar चोरांचा सरदार, त्यांना उघडं केल्याशिवाय शांत बसणार नाही: लक्ष्मण हाके. ajitpawar हे चोरांचे, कारखानदारांचे आणि दरोडेखोरांचे सरदार आहेत. मी त्यांना उघडं केल्याशिवाय शांत बसणार नाही, अशा शब्दात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. अमोल मिटकरी आम्हाला क्रिमिनल जाती म्हणतात. सुरुवात अमोल मिटकरींनी केली, शेवट आम्ही करणार, असंही हाके यांनी ठणकावून सांगितलं आहे. भाजपने ajitpawar यांना सोबत घेतलंय. उद्या सुप्रिया सुळे आणि त्यानंतर रोहित पवार यांनाही सोबत घेत आहोत. त्यांना बाहेर थांबू द्या ना, हे काय गौडबंगाल आहे, असा सवाल लक्ष्मण हाके यांनी उपस्थित केलाय. मला एक गाडी गिफ्ट दिली होती. माझ्या जुन्या गाडीला खूप मेंटेनन्स होता. लोकांनी गाडी दिल्यानंतर त्या दरम्यान सारथीला निधी उपलब्ध होतोय. महाज्योतबाबत दुजाभाव केला जातो आणि म्हणून मी अर्थमंत्री यांना उद्देशून एक पत्रकार परिषद केली आणि त्यानंतर अमोल मिटकरी यांनी माझ्या गाडीचा नंबर YZ ठेवा अशा पद्धतीचं वक्तव्य केलं आहे. मी अमोल मिटकरी यांच्या गावात उद्या जाणार आहे, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटले. माझ्याकडे गाडीसाठी चालक असताना अनेकांनी त्याला मदत केली. माझ्याकडे पैसे नसताना सुद्धा मी काही पवार कुटुंबासारखा व्यापारी नाही, माझा कुठे कारखाना नाही किंवा रोहित पवार यांच्यासारखा बारामती ॲग्रो नाही. अजितदादा पवार यांच्याबद्दल मंत्रिमंडळात नाराजी आहे. माझं भाजपला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना एक विचारणं आहे. लढायला आम्ही आणि तुपरोटी खायला पवार फॅमिली, हा काय न्याय आहे का? भाजपने आधी ajitpawar यांना सोबत घेतला, आता सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांना काय घेत आहे? त्यांना बाहेर थांबू द्या, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय.
गोष्टीवर बोलून जर हे प्रश्न डायव्हर्ट होणार आहेत का राजा? आम्ही जे प्रश्न उपस्थित करतोय त्या प्रश्नाचे उत्तर दे ना. आणि या प्रश्नाचे उत्तर अजितदादा पवारांनी एक श्वेतपत्रिका जाहीर करावी ना. मी म्हणतोय की या गावगाड्यातल्या ओबीसीच्या मंडळांना पैसे देत नाही हे अजितदादा पवार. हा कारखानदार आहे, चोर आहे, दरोडेखोर आहे अजितदादा पवार. 25 कारखाने तुझ्या बापाच्या घरचे पैसे होते काय? कुठनं आले पैसे? कुठून एवढे 5-25 कारखाने उभे राहतात? तू महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा घातला म्हणून तुला अर्थ खाता हवंय का? सत्तेत जायचं असतं तुम्हाला? आणि माननीय devendrafadnavis साहेबांना माझं सांगणं आहे, तुम्ही एकनाथराव शिंदे तुमच्या बरोबर आले, तुम्ही सत्तेत गेलात हे समजू शकलो, पण तुम्ही आज अशी काय तुमच्यावर आर्थिकता होती की या कारखानदाराला तुम्हाला सत्तेमध्ये सहभागी करून घ्यावं लागलं? हे न उलगडलेली कोडी आहेत. सत्तेमधून पैसा, पैशामधून कारखाने, पैशामधून अदानी, अंबानी, तिकोण कल्याणी, पंचशील ग्रुप. अरे बांधकाम व्यवसायात पार्टनरशिप, कारखान्यामध्ये पार्टनरशिप, सहकारी कारखाने खाजगी कंपनीनं मोडीत काढून ते विकत घेऊन इरेग्युलेशन वागून आरबीआय कडे एखादं खातं आहे की नाही? अरे लक्ष्मण हाकेला एका समाज व्यवस्थेमधल्या लोकांनी गाडी घेऊन दिली, भंडारा उधळला, वाजत गाजत हजारो लोकांसमोर गाडी दिली, तर यांच्या पोटात पोटशूळ उठलाय. या अमोल मिटकरीचं मूळव्याध जागा झालंय. पण या लोकांनी 5-25 कारखाने कुठून पैसे आणले?
बारामती ॲग्रो कंपनी, अनेक कंपन्या त्यांच्या. पवार फॅमिली समाजकारण राजकारणामध्ये आम्ही काम करत आहोत असं म्हणायचा त्यांना अधिकार नाही. त्याने अनेक शिक्षण संस्था, अनेक कारखाने या महाराष्ट्राच्या तिजोरीवर दरोडा घालून उभे केलेले आहेत. सहकारातून उद्धार हे ब्रीद होतं, पण सहकारातून स्वाहाकार हे या पवार फॅमिलीनी महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi.